के एस मराठीमध्ये आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत. चला तर मग पाहूया आजची ताजी.
सिद्धार्थ शिक्षण प्रसारक मंडळ सनमडी संचलित आश्रमशाळेत भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना सदुसष्टाव्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त अभिवादन. सिद्धार्थ शिक्षण प्रसारक मंडळ सनमडी संचलित आश्रमशाळेत संस्थेच्या अध्यक्षा माननीय डॉक्टर वैशाली सनमडीकर व सचिव डॉक्टर कैलास सनमडीकर यांच्या मार्गदर्शनाखाली राजर्षी छत्रपती शाहू महाराज प्राथमिक आश्रमशाळा व श्री संत गाडगेबाबा माध्यमिक व उच्च माध्यमिक आश्रमशाळेत भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या सदुसष्टाव्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त अभिवादन करण्यात आले. यावेळी शाळेचे मुख्याध्यापक बी डी पवार सर व माळी एन व्ही सर यांच्या हस्ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेचे पूजन करून अभिवादन करण्यात आले. त्यानंतर उपस्थित सर्व शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी व विद्यार्थी वर्गाने अभिवादन केले. या प्रसंगी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना विद्यार्थी व शिक्षकांनी मनोगतातून अभिवादन केले. के एस मराठीसाठी बादल कांबळे, जत.